MASHAL news नेटवर्कवर आपण या ठिकाणी लाईव्ह बघू शकता. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना व्यत्यय, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना व्यत्यय या ठिकाणी येत आहे. आणि इथे घडलंय काय, बिलोशी स्टॉप, वाडा तालुक्यातील बिलोशी गाव. आणि या ठिकाणी बघू शकताय तर पेटणारा हा ट्रेलर, या ट्रेलरला आग लागलेली आहे. आग लागली की लावली गेली अज्ञातांकडून हेही मात्र या ठिकाणी निष्पन्न अजून झालेलं नाहीये. आणि इथे जळणारा ट्रक आपण या ठिकाणी पाहतायत. प्रवासी वर्ग या ठिकाणी आहेत. अ, नक्कीच या ठिकाणी यायला जायला अडथळा निर्माण झालेला आहे का?
हो. हो.
अ, जळणारा हा या ठिकाणी ट्रेलर आहे. काय कल्पना आहे का, कोण पेटला की पेटून दिला गेलाय
हो, ट्रेलर आहे. पेटून दिलेलं गेलं आहे.
असं तुम्हाला शाश्वती वाटते?
हां.
काही माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचलेली का? आज मी या ठिकाणी कधीपासून आहात?
आणि आत्ताच आम्ही जस्ट आलोय. आमची कंपनीची गाडी आली, त्याला सोडायला आलो होतो. अडथळा आला नाही आलो म्हणून.
आणि या ठिकाणी बघू शकता आपण इथे हा जळणारा या ठिकाणी ट्रेलर आहे. आणि, अ, कोणी आतापर्यंत या ठिकाणी मात्र पाहायला मिळत नाहीये, ट्रकचे मालक सुद्धा दिसत नाहीयेत. आणि, अ, या संपूर्ण घटनेची चौकशी एक मोठं आव्हान, हा ट्रेलर पेटता पेटला गेलाय की पेटून दिला गेलाय, आणि नक्कीच या ठिकाणी मात्र चौकशी वाडा पोलीस स्टेशन समोर एक आव्हान असेल, यात काही शंका नाही. आणि या ठिकाणी बघतोय आपण किती भयावह वातावरण या ठिकाणी, येणाऱ्या जाड्या जाणाऱ्या गाड्या या, या ठिकाणी मात्र आजूबाजूतून जात आहेत. आणि जळणारा हा ट्रक विझवण्यासाठी अग्निशामक दलाची गाडी सुद्धा पोहोचलेली नाहीये. इथे बघू शकता आपण हा पेटणारा हा पूर्णपणे ट्रेलर आहे. भयावह स्थिती या ठिकाणी आहे. एका शेतकऱ्याच्या शेतामधील या ठिकाणी हा ट्रक पाहता आपण, शेतीचं सुद्धा नुकसान होऊ शकतं या ठिकाणी बघू शकता आपण. आणि टायर जळतायत, ट्रेलरच्या आतली बॉडी जळते. हे लाईव्ह क्षणचित्र तुमच्यापर्यंत MASHAL न्यूज मात्र आम्ही पोहोचवत आहोत. एक खळबळजनक बातमी. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर. सुनसान रस्ता या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. येणारे जाणारे बाईक स्वार या ठिकाणी मात्र हा जळणारा ट्रक आणि इथून जीव घेणा प्रवास, या जळणाऱ्या ट्रकच्या जवळून इथून जीव घेणारा प्रवास या ठिकाणी मात्र गाड्या करताना पाहायला मिळत आहेत. कुठलाही स्फोट होऊ शकतो, कोणाला इजा होऊ शकते. या ठिकाणी मात्र भयावह स्थिती आहे. लाखो रुपयाचं नुकसान या ट्रेलरचं नक्की झालंय. बघूया पुढे काय होईल. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज. या ठिकाणी आपण पाहताय हा ट्रेलर आहे. ट्रेलरचा नंबर या ठिकाणी आपण बघू शकतायत, M H zero four H Y seven two seven seven या नंबरचा जळणारा ट्रेलर आहे. हा पेटलाय, आपोआप आग लागली की पेटवला गेलाय हे प्रश्नचिन्ह मात्र राहील. ट्रेलर कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी ड्रायव्हर नाही ट्रेलरची. बघा, जळणाऱ्या ट्रेलरवरून वाहनं जात आहेत.
अजून या ठिकाणी अग्निशामक दल आलेलं नाहीये. हा ट्रेलर विझणार की कधी विझणार? भयावह स्थिती आहे. कधी पेट्रोलच्या टाकीपर्यंत या आग पोहोचली मोठा स्फोट होऊ शकतोय. मोठी या ठिकाणी भीषण परिस्थिती निर्माण होऊ शकते, कारण प्रवासी येणारे जाणारे बाईकस्वार आहेत, कार आहेत, ट्रेलर आहेत, ट्रॅक्टर आहेत, ट्रक आहेत. बघा, बाईकस्वार या ठिकाणी येताना चाकरमान्य आपण पाहतायत, जळणाऱ्या ट्रक जवळून धोक्यात जीव घालून या ठिकाणी मात्र प्रवास करतायत. आणि स्फोट झाला तर किती मोठी या ठिकाणी भीषण हानी होऊ शकते, जीवावर बेतू शकतं. ही क्षणचित्रे तुमच्यापर्यंत आम्ही दाखवत आहोत. हेही घडतंय. भिवंडी कुडूस मनोर गुजरात बायपास हायवे आपण या ठिकाणी बिलोशी नाक्यावर आपण आहात. भयानक परिस्थिती, जळणारा ट्रेलर आपण या ठिकाणी बघू शकतायत.